नमस्कार मंडळी, मी PRASSHANT Pendhari माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून मी स्वागत करत आहे. मंडळी, आजचा विषय आहे, जर का तुम्हाला लग्न करायचं असेल तर अशा कोणत्या व्यक्तीची तुम्हाला निवड केली पाहिजे. कारण आपण जर का व्यवस्थित बघितलं तर कितीतरी माणसं अशी असतात जी लग्न करतात आणि त्याच्यानंतर मात्र आयुष्यभर त्यांना फक्त पश्चाताप आणि पश्चातापच करावा लागतो. तर तुमच्या बाबतीत असं नाही घडलं पाहिजे, म्हणून म्हणजे आपण थोडक्यात माहिती समजून घेणार आहोत. तर म्हणजे ज्या व्यक्तींचा जन्म हा महिन्याच्या कोणत्याही 3 तारखेला, 12, 21 किंवा 30 तारखेला होतो, या व्यक्तींचा मुलांक होतो 3. तर ह्या व्यक्तींनी म्हणजे ज्या व्यक्तींचा जन्म महिन्याच्या कोणत्याही 6, 15 किंवा 24 तारखेला झालेला असेल अशा व्यक्तींसोबत चुकूनही लग्न नाही केलं पाहिजे. याच्यामागे कारण आहे, एक आहे देवगुरु, दुसरे आहेत दैत्यगुरु. दोघांचे विचार अजिबात पटत नाही. ते म्हणतात ना 36चा आकडा, इकडे नंबर 3, इकडे नंबर 6. जर का 36चा आकडा असेल तर कसा संसार चालू शकतो? म्हणून म्हणजे मी रिसर्च केल्याच्या नंतर मला असं समजलेलं आहे की ह्या व्यक्तीने जर का लग्न केलं तर मग मात्र म्हणजे खूप जबरदस्त भांडणं होतात, दिवस रात्र ही माणसं फक्त भांडत असतात. तर सर्वात पहिली गोष्ट, ज्या व्यक्तींचा जन्म 3, 12, 21 किंवा 30 तारखेला झालेला आहे ह्या व्यक्तीने लग्न करताना ज्या व्यक्तींचा जन्म हा महिन्याच्या कोणत्याही 6, 15 किंवा 24 तारखेला झालेला आहे या व्यक्तींना अवॉइड करणं गरजेचं आहे. आता आपण दुसरी जोडी समजून घेऊया. म्हणजे ज्या व्यक्तींचा जन्म हा महिन्याच्या कोणत्याही 2, 11, 20 किंवा 29 तारखेला होतो या व्यक्तींनी ज्या व्यक्तींचा जन्म हा महिन्याच्या कोणत्याही 5, 14 आणि 23 तारखेला होतो या व्यक्तींसोबत लग्न करणं हे अवॉइड केलं पाहिजे. याच्यामागे कारण हे आहे म्हणजे की एकावरती आहे बुध देवतेचा प्रभाव आणि दुसऱ्यावरती आहे चंद्रदेवतेचा प्रभाव. दोघांचा जर का व्यवस्थित विचार केला तर दोघांचं सुद्धा ज्योतिषशास्त्रानुसार म्हणा किंवा अंकशास्त्रानुसार म्हणा दोघांचं एकमेकांसोबत अजिबात पटत नाही. म्हणून म्हणजे जर का ह्या व्यक्तीने लग्न केलं तरी सुद्धा ह्या दोघांमध्ये सुद्धा खूप जोरदार भांडणं होऊ शकतात. म्हणून म्हणजे लक्षात ठेवा की जर का हे कॉम्बिनेशन असेल तरी सुद्धा तुम्हाला लग्न करताना सावधगिरी बाळगली पाहिजे. त्याच्यासोबत आता आपण तिसरं कॉम्बिनेशन समजून घेऊया. म्हणजे ज्या व्यक्तींचा जन्म हा महिन्याच्या कोणत्याही 1, 10, 19 किंवा 28 तारखेला होतो या व्यक्तींनी म्हणजे ज्या व्यक्तींचा जन्म हा महिन्याच्या कोणत्याही 6 तारखेला, 15 तारखेला किंवा 24 तारखेला होतो या व्यक्तींसोबत लग्न करणं हे टाळणं गरजेचं आहे. कारण म्हणजे एक साईडला बघितलं तर सूर्यदेवाचा प्रभाव आहे, दुसऱ्या साईडला दैत्यगुरूंचा प्रभाव आहे. इकडे काय होतो, ज्यांचा जन्म 1, 10, 19 आणि 28 तारखेला होतो ही व्यक्ती खूप लॉयल असतात, राजेशाही असतात आणि राजा म्हटलं म्हणजे त्याला स्वतःची इज्जत खूप प्यारी असते. समाजामध्ये त्याला असं वाटतं की माझं नाव व्हायला पाहिजे. आणि इकडे जर का बघितलं तर इकडे दैत्य गुरूंचा प्रभाव आहे, म्हणजे राक्षसांच्या गुरूंचा प्रभाव आहे. त्याच्यामुळे काय होतं की ही जी माणसं असतात ही थोडीशी कॅज्युअल असतात, सर्वांसोबत प्रेमाने बोलतात, हसमुख असतात, सर्वांना हाय बाय करणारे असतात. त्याच्यामुळे सूर्यदेवाला खूप राग येतो. त्याचं म्हणणं असतं की बायको माझी असेल तर ती फक्त माझ्याशी बोलले पाहिजे, इतरांसोबत नाही. तर असं कॉम्बिनेशन असल्यामुळे हे कॉम्बिनेशनसुद्धा जास्त दिवस टिकत नाही. म्हणून लक्षात ठेवा, जर का तुमच्यावरती सूर्यदेवाचा प्रभाव असेल, म्हणजे जर का तुमचा जन्म हा महिन्याच्या कोणत्याही 1, 10, 19 किंवा 28 तारखेला झालेला असेल तर तुम्हाला कुणाला अवॉइड करायचं आहे? अशा मुलीला अवॉइड करायचं आहे ज्या मुलीवरती मंडळी दैत्यगुरु शुक्रदेवाचा प्रभाव असेल. म्हणजे ज्या मुलीचा जन्म महिन्याच्या कोणत्याही 6, 15 किंवा 24 तारखेला झालेला असेल. तर म्हणजे एकंदरीत तुम्हाला समजलं असेल की लग्न करताना तुम्हाला काय काय सावधगिरी बाळगली पाहिजे. कारण म्हणजे आपले जे ऋषीमुनी आहेत त्यांनी आपल्यावरती अनंत असे उपकार केलेले आहेत. त्यांनी केलेल्या उपकारानेच मंडळी, त्यांनी दिलेल्या ज्ञानाच्या आधारेच आपण आपलं आयुष्य हे सुखमय, मंगलमय आणि आनंदमय करू शकतो. म्हणून ही सावधगिरी जर का तुम्ही बाळगलीत तर नक्कीच सांगू शकतो की पुढचं आयुष्य हे तुम्ही अत्यंत सुखाने आणि समाधानाने जगू शकता. म्हणजे सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली? तुम्ही माझ्या विचारांसोबत आपले जे अंकशास्त्र आहे, जे ज्योतिषशास्त्र आहे, त्या ज्ञानासोबत कितपत सहमत आहात कमेंट्स करून अवश्य सांगा. सोबतच म्हणजे जर का व्हिडिओ आवडले असेल तर मोठ्या मनाने व्हिडिओला नक्कीच लाईक करा. त्याच्यासोबतच जर का चॅनेलवरती नवीन असणार तर दर दिवशी अशा दोन महत्त्वाच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.